आज मी तुम्हाला कुठल्याही भाजीची रेसिपी न दाखवता तूप काढण्याची पद्धत कशी आहे ती दाखवणार आहे. पैकी मैत्रिणींना हे तूप बनवण्याची पद्धत माहिती आहे, परंतु ते अगदी रवाळ कसं व्हावं आणि त्यासाठी काही मध्ये मी टिप्स सांगितलेल्या आहेत. सोबत एक सिगरेट पदार्थ आहे जो तूप करताना आपल्याला घालायचा असतो, जेणेकरून तुपाला हा वास पण छान येतो आणि तूप हे अगदी रवाळ तयार होतो. दुधाची साय जमवून ठेवण्यापासून ते तूप काढेपर्यंत ज्या ज्या काही छोट्या छोट्या बारीक बारीक टिप्स आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करून घ्याल. तर मग आता तूप काढण्यासाठी सुरुवात करूया. त्यापूर्वी श्री स्वामी समर्थ. सर्वात महत्त्वाची पहिली टिप म्हणजे दूध आणल्यानंतर त्याला गरम करून घ्यायचं आणि ते दूध संपूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला त्याचे वरची साय काढून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्याने साय ही दाटसर होते, म्हणजे ती घट्ट होते. तर अशाच प्रकारे दोन्ही भांड्यामध्ये तुम्ही बघू शकता मी साय ही साठवलेली आहे. भांड्यामध्ये आपल्याला ही साय घोटून घ्यायची आहे. ते त्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे. भांडं हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं एक उंच म्हणजेच पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी अर्धी साय ही काढून घेत आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजेच आपल्याला तूप तयार करण्यासाठी जे आपण पाणी वापरणार आहोत ते पाणी आपल्याला थंडच पाणी वापरायचं आहे. ही सर्व प्रोसेस करण्याच्या आधी म्हणजेच 2 ते 3 तास आधी मी एका मोठ्या भांड्यामध्ये आणि काही फ्रीजमध्ये बाटल्या होत्या त्यामध्ये हे पाणी थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मी ह्या मिक्सीने हे सर्व तूप गोटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये जरी हे तूप गोटून घेतलं तरी सुद्धा चालेल. मिक्सरमध्ये पण सेम आपल्याला थंड पाणी घालून जोपर्यंत वरती याची लोणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्सर हे फिरवत राहायचं आहे. आणि मिक्सीने जरी तुम्ही करत असाल तर तरी सुद्धा मिक्सी जोपर्यंत सर्व लोणी वर येत नाही तोपर्यंत यामध्ये आपल्याला मिक्सी चालवत राहायची आहे. तूप तयार करत असताना थंड पाणी वापरण्याचं कारण असं आहे की थंड पाणी वापरल्याने लोणी जे आहे ते लवकरच जमतं, म्हणजेच एकत्र येतं आणि मिक्सर ज्यावेळेस आपण मिक्सी फिरवतो त्यावेळेस ते लोणी पटकन वर येतं. म्हणूनच तूप तयार करत असताना थंड पाणी वापरायला पाहिजे. तूप तयार करण्यासाठी मिक्सी ही खूप उपयोगात येते. मिक्सीने हे जे लोणी आहे ते फार लवकर वर येऊन जातं. बघा आता सर्व लोणी हे वर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा मस्त असं लोणी फसफसून हे वर आलेलं आहे. आता ह्या लोणीला मी काय करते, एका ताटामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. मी काय केलेलं आहे, गॅसचा जो कडा असतो त्या कड्यावर साईड वरतून एक ताट ठेवलं, म्हणजे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की लोणी मी वरच्या साईडला टाकते आहे आणि जे खाली पाणी ताकाचं जे पाणी आहे ते खाली येत आहे.
तूप तयार करण्याची ही जी पद्धत आहे ती माझ्या मम्मीने मला शिकवली होती. ज्यावेळेस मी गावी गेली होती त्यावेळेस मी ही रेसिपी शूट केलेली होती, पण व्हिडिओ एडिट नव्हता त्यामुळे मी ती अपलोड करू शकले नव्हती. बघा अशा प्रकारे आता सर्व लोणी साईडला काढून घेतलेला आहे. असं त्याला हळूहळू वर करत जायचं आणि त्यातलं पाणी ते बरोबर खाली उतरत जातं. तुम्ही बघू शकता एका साईडने जे ताट आहे ते उंच करत आहे आणि आता हे ताकाचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचा ताक म्हणून पण उपयोग करू शकतात. पण हे जे ताक आहे ते इतकं काही खास लागत नाही, खूपच आंबट लागतं आणि त्याला चवही नसते, त्यामुळे मी हे पाणी डायरेक्ट फेकूनच दिलं. आता अशाच प्रकारे दुसरी बॅच सुद्धा मी अशाच प्रकारे मिक्सीने काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व पाणी खाली निथरत आहे. मला तर हे तूप करण्याची खूपच सोपी पद्धत वाटली, जेणेकरून तुम्ही मिक्सरमध्ये पण अशाच प्रकारे करू शकता आणि मिक्सी असेल तुमच्याकडे तर अतिउत्तम होईल, जेणेकरून तूप हे चांगलं निघेल. सर्व साईचं आता लोणी काढून झालेलं आहे. आता सर्वच जे लोणी आहे ते मी म्हणजे ॲक्च्युली माझी मम्मीच ही प्रोसेस करत होती. बघा धीरे धीरे वर करून हे खूप पाणी त्याच्यातून निघालेलं आहे. जवळपास आता ह्या सर्व लोणीमध्ये पाणी नसल्यासारखंच आहे, म्हणजे आपलं जे तूप आहे ते जास्त निघेल आणि तूप बनायला सुद्धा फार कमी वेळ लागेल. सर्व लोणीचं आता हे पाणी काढून झालेलं आहे. आता गॅसवर भांडं ठेवायचं आहे. माझ्याकडे असं पितळाचं भांडं होतं, तर ते पितळाचं भांडं थोडं मी गरम होऊ दिलं. त्यानंतर यामध्ये सर्व लोणी टाकून घ्यायचं आहे. तूप करत असताना तिसरी महत्त्वाची स्टेप म्हणजेच की आपल्याला गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची आहे. तूप करण्यासाठी घाई करायची नाही, लो फ्लेमवरच ह्या तुपाला होऊ द्यायचं आहे, जेणेकरून तूप खाली लागणार नाही. आणि मग काय होतं, तूप जर खाली लागलं तर मग त्याचा जळलेला वास जो आहे तो सर्व तुपात उतरतो आणि मग त्यानंतर तूप चांगलं लागत नाही. हळूहळू हे सर्व लोणी विरघळायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता सर्व फेस हा वर येत आहे. असे बबल्स सुरुवातीला येतात, नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारचं हळूहळू तूप सुटायला सुरुवात होते. तरी अजून आपलं तूप अजून बाकी आहे. हे असे बबल्स सुटल्यानंतर मधून मी 2 वेळेस हे तूप हलवून घेतलं होतं, म्हणजेच मी चेक केलं होतं की हे मध्ये खाली लागले की नाही लागले. चौथी महत्त्वाची स्टेप म्हणजे विड्याचे पानं. हो, आपल्याला हे तूप तयार करत असताना यामध्ये विड्याचे पानं घालायचे आहे. ज्यावेळेस तूप सुटायला लागेल त्यावेळेस आपल्याला यामध्ये विड्याचे पानं घालायचे आहे. याने तूप ला टेस्ट फार छान येते आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तूप हे चांगलं रवाळ तयार होतं. तुम्ही बघू शकता तुपाला बेरीही फारही कमीच आलेली आहे आणि हे अशा प्रकारे तूप हे आपलं तयार झालेलं आहे. या बरणीमध्ये आपल्याला तूप भरून ठेवायचं आहे. ती बरणी स्वच्छ धुवून घ्यायची, तिला उन्हामध्ये पूर्ण सुकवून घ्यायची, त्यानंतर पुसून घ्यायची आणि मग त्यामध्ये तूप हे गाळून घ्यायचं आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्येच आपल्याला हे तूप भरायचं आहे, परंतु आम्ही ह्याच बरणीमध्ये तूप साठवून ठेवतो, त्यामुळे मी ह्याच बरणीमध्ये तूप गाळून घेतलेलं आहे.
तूप गाळत असताना लक्षात ठेवायचं की ते एकदम गरम गरम नसावं, त्याला हलकंसं थंड होऊ द्यायचं, त्याचनंतर हे तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मग तुम्हाला कशी वाटली माझी ही तूप बनवण्याची पद्धत? तुम्हाला जर ही तूप बनवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपीसोबत. तुम्ही मला कमेंट करून सुद्धा कळवू शकतात की तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल आणि मी ती दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.